जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे नुकत्याच झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर निर्माण झालेल्या तणावपूर्ण परिस्थितीमुळे अनेक पर्यटक तिथे अडकले आहेत. अशा संकटात चंद्रपूर शहरातील तीन कुटुंबातील सात नागरिक देखील पहलगाम येथे अडकले असून त्यांना चंद्रपूरला परत आणण्यासाठी आमदार किशोर जोरगेवार यांच्या तत्पर प्रयत्नांमुळे हालचालींना वेग आला आहे. दरवर्षी लाखो पर्यटक काश्मीर पर्यटनासाठी जात असतात. यंदाही काश्मीर खोऱ्यात पर्यटकांची गर्दी असताना पहलगाम येथे दहशतवादी हल्ला करण्यात आला. त्यामुळे अनेक पर्यटक तिथे अडकले आहेत. यामध्ये चंद्रपूर शहरातील तीन कुटुंबातील सात सदस्य अडकले असल्याची माहिती मिळताच आमदार किशोर जोरगेवार यांनी तात्काळ व्हिडिओ कॉलद्वारे संबंधित कुटुंबाशी संपर्क साधून त्यांच्या सुरक्षिततेची चौकशी केली. सदर कुटुंब थांबलेले स्थान आणि त्यांची सर्व माहिती आमदार जोरगेवार यांनी जम्मू काश्मीर प्रशासनाला दिली. अंकित नगराळे, शिल्पा नळे, स्पर्श नळे, प्रितेश नळे, अजय गाडीवान, वर्षा गाडीवान, तेजस्विनी गाडीवान अशी कुटुंबियांची नावे असून ते नगिना बाग येथील रहिवासी आहेत. हे कुटुंब सुरक्षितपणे घरी परतेपर्यंत मी सातत्याने प्रशासनाशी संपर्कात राहणार असून त्यांना आवश्यक ती मदत दिली जाईल, असे आमदार किशोर जोरगेवार यांनी म्हटले आहे. तसेच नागभीड तालुक्यातील मिंडाळा येथील सरपंच गणेश गडमवार व त्यांच्या कुटुंबातील तीन पुरुष, दोन महिला आणि तीन मुली असे एकूण आठ जण पहलगाम येथे अडकून पडले आहेत. त्यांनाही चंद्रपूर येथे सुखरूप आणण्यात येत आहे.
सात लोक आहे का तुम्ही? सात लोक आहे का? किती जण आहे तुम्ही? बर, आता येतोय का? हॅलो, हॅलो, तुमच्याकडून म्यूट झालं. येतोय आवाज आता? येत आहे ना बेटा? चला, मी आता महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांशी बोलणार आहे आणि तुमच्या आणण्याची व्यवस्था करण्या कसं करते, सरकारने काय ठरवलं आहे ती माहिती घेतो, मी पुन्हा फोन करतो. ठीक आहे. बाकी सात लोक कुठे आहेत ते? बाकी लोक कुठे आहेत? बाकीचे लोक कुठे आहेत तुमच्यासोबतचे? हा हा हा, चालेल. घाबरू नका तुम्ही, काही चिंता करू नका. घाबरू नका, चिंता करू नका. हा हा हा, सात, ठीक आहे ना. हा, करतो आम्ही व्यवस्था. व्यवस्था करतो मी.